नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत भाग चार, मोठा खांब कसं घ्यायचं ते. चला तर मग सुरुवात करू. हे बघा, अगोदर बोटाला असं गुंडाळून घ्यायचं आणि गाठ मारून घ्यायचं. हे बघा, सुयाचं घ्यायचं, हे गोल फिरवायचं, परत अंगठ्याच्या आणि भरमधल्या बोटामध्ये पकडायचं, गोल फिरवून अशी गाठ घ्यायचं. हे अशा प्रकारे. मग धाक साखळी करून घ्यायचं. हे एक, हे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. कितीही खांब घेऊ शकतो आपण. हे बघा, मोठं मोठं खांब घ्यायचं असल्यावर <clears throat> अगोदर दोन साखळ्या घ्यायचं, असं दोन गाठ घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे. आणि चार हे जे साखळ्या आहेत ते सोडून द्यायचं आणि पाचव्या साखळीला खांब घ्यायचं. हे एक, दोन, तीन, चार, इथे ते पाच, हे इथं खांब घ्यायचं. ह्या नोकच्या साहाय्याने दोरा बाहेर ओढायचं साखळीमधून <clears throat> अशा प्रकारे. आणि अगोदर ह्या दोनमधून काढायचं, मग नंतर ह्या दोनमधून काढायचं, मग नंतर उरलेल्या दोनमधून काढायचं. हे झालं आपलं मोठं खांब. आणि परत दोन अशा प्रकारे घ्यायचं काठी आणि परत साखळीमधून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे. आणि असं नोकच्या साहाय्याने दोरा वडायचं. ह्या दोनमधून घ्यायचं आणि परत ह्या दोनमधून घ्यायचं आणि परत उरलेल्या शेवटच्या दोनमधून घ्यायचं आणि परत दोन गाठ घ्यायचं असं आणि परत एका वेणीमधून <clears throat> असं घ्यायचं. मग ह्या दोनमधून घ्यायचं साखळी, ह्या दोनमधून, ह्या दोनमधून आणि शेवटच्या दोन. आणि परत असंच साखळी घ्यायचं, ह्या साखळीमधून घ्यायचं, ह्या असं दोनमधून काढायचं आणि परत दोनमधून काढायचं आणि उरलेल्या दोनमधून काढायचं. हेच प्रोसेस करत राहायचं. हे बघा अशा प्रकारे, काही अवघड नाही. एक साखळी शिकलो कोणी परत सगळं येते. ह्या दोनमधून काढायचं, परत ह्या दोनमधून काढायचं आणि उरलेल्या दोनमधून काढायचं. हे बघा अशा प्रकारे. हे झालं आपला मोठा खांब. Thank you. जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.